नमस्कार सगळ्यांना, Vlog Pranita Dattu and फॅमिलीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज होता भैयाचा वाढदिवस, त्यासाठी आम्ही कशी तयारी केली ते नक्की ब्लॉगमध्ये बघा. आणि मी भैयाच्या वाढदिवसानिमित्त मस्त अशी रांगोळी काढली, मस्त केक आणला आणि सजावट केली. आणि त्यानंतर आरतीचं ताट केलं, म्हणजे भैयाला औक्षण करण्यासाठी. आणि मी कशी सजावट करते आणि ज्यावेळेस आपण औक्षण करतो त्यावेळेस ताट कसं सजवतात आणि मी कसं सजवले पहा. आरती घेतलेली आहे, मस्त फुलं वगैरे घेतलेली आहेत, परत हळदी कुंकू कुंकू घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
राहू दे, नको. साखर.
आणि पूर्ण असं ताट तयार झाल्यानंतर मग केक फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण आईस केक भैयाला आवडतो म्हणून आईस केक आणला होता. आम्ही पण खूप छान अशी तयारी केली होती आणि भैयाच्या वाढदिवसाची तयारी झालेली आहे. तर ही बघा मी कशी सजावट केलेली आहे भैयाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. आणि मी माझ्या आवडता केक आणला होता भैयासाठी आणि कसा वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा.
तिथं जरा
तर आता मी ओपन केक करते. शेजारच्या काकू पण आल्या होत्या, सगळेजण आलेले बड्डेला. ओंकार आला होता, गणू आला होता, दीदी, मी. आणि माझ्या भैयाचं नाव रविराज असल्यामुळं मी नाव पण केकवरती टाकून आणलेलं आहे. आणि हा बघा पांढरा शुभ्र असा मी गुलाबाचा केक आणलेला आहे. कसा वाटतं ते नक्की सांगा. आणि मी छोटीशी सजावट केलेली ती पण कशी वाटते ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या भैयाचा वाढदिवस कसा सेलिब्रेट केलाय तोही पूर्ण बघा. आणि हा बघा नवरदेव कसा नटून थटून बसलाय बड्डेला.
का तर टिक्का तर लावून गेलता का?
तर चला आता करतो आम्ही सगळेजण मिळून भैयाचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर त्यासाठी आधी आम्ही फोटोशूट केले आणि
सरक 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 काढ, ओपन कर की.
भैयाचा वाढदिवस करण्यासाठी ओंकार पण आला होता आणि गणू पण आले होते.
तिला म्हणलं रे.
त्यांनी पण सुंदर गुलाबी कलरचा केक आणला होता आणि हा बघा त्यांनी आणलेला केक.
ए थांब की, काढू दे ते.
तर या सर्वांनी बर्थडे सेलिब्रेशन करू.
ए, ही कुठनं आणलं केक? कुठल्या ह्याच्यात?
तर आता आम्ही करणार आहोत बर्थडे सेलिब्रेशन.
दुकानात मी पण आणला रे.
आम्हाला असंच सापडलं नाही लाल होता.
अरे ह्याच्यावरची चेरी किती?
आईस केक आहे का हा?
हो, आईस आहे.
ए यार, ही मज्जा असते.
दोन्ही साईडला लावूया.
हे हो, प्रत्येक गाईला थोडा केक चारा लागतो.
ऐक ऐक की, ती चाकू काढ की, चाकू काढ की ओंकार. अरे वा वा वा. बाबा इकडे बघा हो, उभं राहा आता दोघ जण इकडे उभं राहा, दिसतंय.
बाबा टकूच काढा की.
राहू दे.
लका ते आईस केक आहे ते पगळून जाईल, ती काढ त्यातली मेणबत्ती.
थोडा पदर पाठीमागे घे मग.
कलर तू बघितला नाही काय?
वाळलं
कलर वस्त्रच आणलाय.
हं? त्यांनाच घेतला.
मी दिसतोय का त्यात?
हो. जरा अजून पुढे या.
थांबा, नुसतं अंगच दिसतंय तुमचं.
पुढे या अजून, पुढे पुढे.
पुढे या की
पुढे या जरा, तुमची लय उंच आहे हो.
हा वाढवायला लागला इथं.
अँगल बशी या. असं खांबाय फोटो उभा राहा.
कशाला मध्ये बसवायचं?
हा, तुम्हीच अडथर केलं इथं.
हा, समोर बघा, समोर बघ भैया.
बॅटरी आणणार आहे जरा फोकस मारून.
बाबा, पाय खाली घ्या, पाय खाली घ्या.
ते तू तिरकं काढ लागली, नीट काढ घेत नो भरून.
नाही, अजून किती काढू? बाबा येत नाही तिथे त्याच्यामुळे.
इकडे आण तुला फोटो येत. तिथे बस की आता किती फोटो काढते पाहिजे तुला तू.
गप्पे आहे. ए, व्हिडिओ पण का चालू ठेव बर का रे.
दोन्ही एकदम चालू ठेवू काय?
ए हा, एखाद उभाच चालू ठेवा नाही का?
ए गणू, तू किती तारखेचा आहे रे?
हम्म.
25 25 ऑक्टोबर.
ए 32.
एप्रिल मधला आहे बहुतेक तू.
नाही, 32 तारखेला.
उन्हाळ्यातलं आहे ते.
नाही, मे मधलाच आहे तू.
32.
हा, 19 19.
ए उरका पकड ते केक. 19 फेब्रुवारी.
ए, व्हिडिओ काढा.
हा बाय गाणे व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढ याच्यात पण काढ, फोटो पण काढ.
बाबा नीट उभारते ते काढा की ते फोटो काढत तर काढा.
राहू दे, बाबांचं प्रत्येक वर्ष तसं असतं माहिती नाही.
अरे
माझी रांगोळी पुसेल बाळा, बाळा माझी रांगोळी
पोचू दे, थांब जरा.
प्रॉब्लेम आहे.
पुसेल.
फोटोत रांगोळी दिसत नाही.
अगं
दिसली.
नाही दिसत.
ते अडकल पदर याला आरतीला.
ओंकार लागा सर की रे.
रामदास थंडी सहन होत नाही काय तिथे? नाही, अंगात औषध तर पाहिजे.
बाय ग.
मी बाहेर असतो की राव झोपलेला इथं.
वर बघ.
आपण बर्फाळ प्रदेशात आले.
माझं पण राहिलं.
हा, नको नको बाबा, दुसरं दे.
हा. भट्टी पेटवली नाही.
हा इकडे बघा फोटो.
ए, झालं का? थांबा, मला आता ओळख द्या.
अरे इकडे बघा.
कसलं काय हो दिदीला हात कटापच केलेलं बा.
काय करायचं
ए कडू, कशाला केले रे यार?
पण तू कशाला वर तुला कोण काढा लागले?
झोपताना येतं गरम पाणी प्यायचं, थंड जाते पण.
माकडा. दे आता, दे ना.
गरम पाणी प्यायचं.
खरंच घे. हा, झोपताना.
हा इकडे बघ. फोटो काढायचं एवढं लगे हलते.
बाबा कसं.
2 सेकंद तर निघत नाही फोटो निघत. इकडे बघ.
आमच्यात आल्यापासून तर दोन वेळा
अरे डोळं चमकत्यात, बाबा झोपायला लागला.
थांब, वाळू द्या आधी. एक.
अक्कड बक्कड बंबे वो 80 90 पुरे 100.
तो ओवाळण्याचा माझा व्हिडिओ ना काढला?
काढलाय की?
काढला.
काढलाय काढलाय, ह्यात आहे, ह्यात बरं.
काढलाय, मी काढलाय की लय लय एवढा मोठा काढलाय.
त्यात काढलाय.
साखर चारताना काढला का व्हिडिओ?
हा, ह्यात काढलाय.
कधी चालली साखर तू? मला दिसली पण नाही. कसली चालली अशी तोंडात टाकली नुसती.
बया खाऊन टाक गुलाब.
तांदूळ टाकलं रे तुऱ्या.
बस करा, थंड वाजा झाली.
अरे बास झालं, चला केस केक.
त्याला काढायला लावतो.
गणू, किती किती मिनिटात झाला? सगळंच काढला ना?
ए गण्या.
कंटिन्यू नाही, दोन.
कंटिन्यू.
बाकी थांब, मी ओवाळताना परत एकदा काढ.
हां.
काय गावला?
ओवाळताना परत एकदा काढायला.
हा पेटवतोय गण्या, दोन काड्या वळी पेटलं नाही तर एक पुढं एक पहिलं एक दुसरं परत पेटवतो.
ते उडतंय बाबा अंगावर.
हा, त्यानं लाव.
राहू दे, चल हा. अक्कड बक्कड बंबे बो.
अरे तिकडे.
अरे व्हिडिओ काढा गे.
अरे.
काढले.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday भैया, happy birthday to you.
सगळ्यात मागणं कालवा हिचा.
Happy birthday to you Raviraj.
भैया म्हण.
झालं.
झालं.
Happy birthday to you royal शेतकरी.
बघा, आम्ही आणलेला cake कापला.
अरे तो आईस केक आहे म्हणून कापला, माझा उद्या खायला येते. चरा आई साहेब.
ती बी काप की, ती बी काप.
ए काप की काप. हॅपी बर्थडे टू you. ए म्हणा घ्या रे.
हा, काप की तू.
आईचा पण बर्थडे झाला, आता काय करणार.
थोडं तो तुला फक्त दाखवायचं असतं रे, बाकीचं नाही खायचं असतंय. हा.
मी म्हणतो बाहेर वाढदिवस झाला असेल, आम्हाला यायला उशीर झाला.
अरे काय केलं माहितीये का भैयाला?
काय झालंय?
का माहिती, मला कळे नाही.
ह्याचं टॉर्च कुठे गेला इथं आहे.
हा, मध्ये स्लाइड गेल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
आता थांबा, घ्या कोणाला घेताय आता? हे अंधारात फोटो काढ लागते.
नाही, राहू दे, 2 मिनिटात येते लाईट.
2 मिनिट येते.
ए थांब ग मम्मी, 2 मिनिट थांब, तोवर केक खा, सुरुवात कर.
अंधारात फोटो निघतो.
बरोबर येतंय अंधारात पण.
अंधारात खावा ताय हळद.
हा. भारी दिसते ना, है ना?
एक आणि दोन कुठं आले?
हे बघ किती प्रकाश दिसतोय बघ, दिसला का?
गारटला.
हा झाला का?
चांदणी उगवली, चांदणी, प्रकाश सगळीकडे पडलाय बघ.
चांदणी, चांदणी नव्हती,
ओ, ही दुसरी चांदणी
ज्वालामुखी.
धोत्र्याचं फुल आहे.
ज्वालामुखी.
ओके ताई, दुसरी चांदणी दिसत नाही.
चांदणी नव्ह, धोत्र्याचं फुल.
बघ, डबल छान.
हा, दोन चांदण्या उगवल्या बघ आता काय.
धोत्र्याचं फुल अंधारात चमकत असतंय.
नाही रे, चांदणी चांदणी उगवली.
काढा फोटो, सेल्फी काढते काय?
सेल्फी नाही रे, व्हिडिओ काढायला माकडे.
थांब घे जरा, 2 मिनिटं थांब घे.
थांब की.
अगं थांब थांब थांब.
बाबा, ओ बाबा, हे हातात तिकडं नाही घ्या.
तुम्ही दोघ जण चारा.
लय कडा रे ओ ओंकार, माझ्यापेक्षा बारकी असून काय उपयोग नाही, कडू पिडते ती मला सगळीजण.
ते तू वरून आणलाय पेट्रोल पंपापासून आणला काय?
बाबा घ्या की, उचला लवकर.
कुठं आणला केक?
सरळ दामाजी सुताराच्या समोर.
दामाजीच्या
समोर ना आणलाय.
मग
इंग्लिश स्कूल शाळेचा गाळा.
मी तिथनं आणला.
हा, तिथनं जाणार मी.
मग तिथं नव्हता नाही.
क्वालिटी खरं वर मिळते पण केक लय 250 महाग मिळते.
हा, होता होता, बरोबर.
इकडे बघा.
इकडे बघ ताय.
नाकाला लावून चालते.
खाली की जरा खाली.
ताय, हो ताय, इकडे बघा.
हो, असं उभा. आता चाल.
हा, इकडे बघा बाबा. ताय.
काय पदरच घ्या.
राहू दे पदर, इकडे बघा.
राहू दे, सोडा खाली.
काय?
हा, राहू दे पदर हा.
एका फोटोला एवढा वेळ आहे त्याच्या आईला मी.
बर्थडे सेलिब्रेशन करलाय.
हा, चला बस तिथे जातो. हा, तुम्ही तिकडे जा.
तुझं ओवी घे.
इकडे बघ.
बसा की.
इकडे बघ. उठून पळा, कोण येते भाऊ पहिला.
उठ जा, एक मिनिट उठ.
नको, उठून नको, राहू दे.
गा बसा की.
भैया डिप्रेशन मध्ये गेला.
काय मला काय कळलं ना बाहेर काय चाललंय.
गार काढते पायताना नेऊन ठेवते सगळा घरात वास.
इकडे बघ. एक दिदी नाही लागत तरी.
एक नमुना नाही यातला.
अगं तू फोटो काढायला वेळेस घालते. बस बाहेर डिप्रेशन झालं आणि असं करते ते वाकडा.
उंच आहे पत्र. उंच आहे त्यामुळं दैवरत पण नाही आमचं पत्र. दैवरत.
स्माइल.
हा हा.
रविराज, तर ते सरळ धरी.
असू दे, चल की उलटा असतं.
इकडे बघ गणू.
हा.
मग सगळं झालं बिलं आणि हळूच मला
बाहेर वाढदिवस आहे, पण बाहेर केक खाल्ला नाही.
बाबा खावा तुम्ही आता.
हळूच हाक मारल्या. मी म्हणलं मी काय पुन्हा दुरी धरून.
ना निघत नाही, 3 महिन्यांनी काढावं लागते ना. टुकूर टुकूर डिस्प्ले डिस्प्ले कॉल करतोय.
त्याला हे लागतं.
जरा तुम्हाला लागतंय का?
गरम करून खायला लागतं.
नाही, ते काढ.
लागेल का?
थांब, अजून ताट आणते.
लागत नाही, पण आता तुम्ही खवळले.
या, खा, या.
मला हातात दे. हे हातात खायला येत नाही.
बाळसाहेब वगैरे आजारी शिकार झाला.